कोरोनाविषयक नियमावलीमुळे अवघ्या पन्नास वराडीतच विवाह सोहळे पार पडत असताना काही जण त्यातही समाजभान जपताना दिसत आहे. तालुक्यातील मनेगाव येथील ग्रामपंचायत सदस्य जगन खोळंबे यांचे चिरंजीव निलेश व भगूर येथील मनसे कार्यकर्ते कैलास भोर यांची कन्या दीपाली यांच्या विवाहात सर्व खर्चाला फाटा देत मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत गावाच्या आरोग्यासाठी अत्याधुनिक पद्धतीचे चार फॉगिंग मशीनसह मनेगाव येथील प्राथमिक शाळेस अकरा हजार रुपयांची देणगी देत समाजभान जपले आहे. विवाह हा मानवी आयुष्यातील संस्कारांपैकी एक महत्त्वाचा संस्कार समजला जातो. महत्त्वाच्या या घटनेवर वधू आणि वर पक्षाकडून मोठा खर्च केला जातो. परंतु सध्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर माणसाच्या दैनंदिन जीवनात आमूलाग्र असे बदल होत असून सर्वच गोष्टींवर मर्यादा आल्यात. अगदी मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत विवाह सोहळे उरकावे लागत आहे. त्यावर अनेक जण नाराज देखील होत आहेत. अशा परिस्थितीत रिपीट अशाही परिस्थितीत तालुक्यातील मनेगाव येथील खोळंबे परिवार आणि भगूर येथील भोर परिवाराने मोजक्याच नातेवाईकांच्या उपस्थितीत विवाह सोहळा संपन्न करत अनावश्यक खर्चाला फाटा देत उरलेल्या रकमेतून सामाजिक बांधिलकी जपत चार ग्रामपंचायतींना चार फॉगिंग मशीन भेट म्हणून देण्यात आले. तसेच मनेगाव येथील प्राथमिक शाळेस अकरा हजार रुपयांची देणगी ही मुदत ठेव करून त्यातील व्याजातून गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी वापरण्यात येईल अशी तरतूद करून समाजापुढे एक नवा आदर्श उभा केला आहे. या प्रसंगी वर निलेश आणि वधू दीपाली, राष्ट्रवादीचे राजाराम मुरकुटे, जगन खोळंबे, डॉक्टर योगेश सोनवणे, अशोक बुचडे, वसंत सोनवणे, भारत जाधव, बाळासाहेब सोनवणे, किरण आंबेकर, पांडुरंग पेठेकर, मुख्याध्यापक ललित सोनवणे यांसह सर्व शिक्षक व नातेवाईक आप्तेष्ट उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
खोळंबे आणि भोर परिवारातर्फे शालेय समितीसाठी जे काही आवश्यक गरजा आहे त्या पूर्णतेसाठी लग्नानिमित्त आम्ही अकरा हजाराची देणगी देत आहे. ते शालेय समितीने व्यवस्थित गोरगरिबांसाठी व चांगल्या कामासाठी त्याचा वापर करावा.
कोरोना कोरोना आपत्ती आली, पण कोरोना हा जाईल पण पण ह्या कोरोना काळामध्ये मुलींच्या आईवडिलांसाठी फार मोठी देणगी देऊन गेलेला हा कोरोना. कारण त्या मुल त्या ज्या मुली आहेत त्यांचे जे लग्न झालेले आहेत त्यांच्या आईवडिलांना कमी खर्चामध्ये त्यांचे लग्न पार पाडण्याचा योग आईवडिलांना मिळालेला आहे आणि त्याच मार्गाने पुढे जात आमच्या गावातील खोळंबे परिवाराने श्री निलेश व सौ दीपाली यांच्या विवाहानिमित्ताने कमी खर्चात लग्न पार पाडून आणि जे पैसे काही उरले असतील ते शाळेसाठी दान म्हणून दिलेले आहेत. त्यामधून त्यांनी अकरा हजार रुपये शाळेसाठी देणगी दिलेली आहे आणि त्या देणगीचा शाळा अगदी उत्तमोत्तम उपयोग करूनच घेणार आहे आणि योग्य अशा कामासाठी, कार्यासाठी त्याचा उपयोग करून शाळेची प्रगती शाळे शाळेमार्फत घडणार आहे. आणि त्याच त्यामुळेच त्या परिवाराचा मी शाळे शाळेमार्फत मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मनेगाव यांच्यामार्फत सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी सुखी सुखी समृद्धी सुखी समृद्धच जावं आणि आरोग्यदायी जावं ही त्यांना अपेक्षा निर्माण करते.
मी माझ्या मुलाच्या लग्नाच्या कामाला मी ठरवलेलं असं होतं का जे शाळेत पहिल्या नंबरनं मुलं येतील त्यांना काहीतरी शाळेला काहीतरी आपण बक्षीस ठेवावं. आणि विवाहाच्या निमित्ताने शाळेला अकरा हजार रुपये फिक्स डिपॉझिट हे दिलेले आहे. काय कारण तो माझा संकल्प होता, तो मी पूर्ण केलेला आहे.